खरं तर इंग रविकिरण इंगवले साहेबांनी एक इंगवले परिवाराचं एक नवीन पर्व म्हणून आता एक जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे. येणाऱ्या भविष्यात कशी वाटचाल असेल आपली?
येणाऱ्या भविष्याला सांगितलं म्हटलं तर रवी इंगोले साहेबांनी जी जबाबदारी दिलेली आहे, एक वीस ते पंचवीस वर्षाचा संघर्ष त्यांचा आहे. त्यांनी संघर्षात्मक kolhapur जिल्हा नाही शहर भरकीने विविध माध्य माध्यमातून विकास कामे त्यांनी केलेले आहेत. त्यांच्याच विचाराने, त्यांच्या धोरणाने प्रभागामध्ये जेवढे जनतेचे प्रश्न असणार आहेत ते प्रश्न सोडवण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करणार, घरोघरी पोचणार, जनतेसाठी अहोरात्र मी कोणतंही काम असून दे, विकास काम असून दे, मी माझ्या पद्धतीनं करणार. ही येथील निवडणूक धनलक्ष्मी विरुद्ध जनलक्ष्मी, जन जनता धन जनता विरुद्ध धन ह्या माध्यमातून होणार आहे. खरं आमचे रवी इंगोले साहेबांचं जे जनतेचं प्रेम आहे ह्या प्रेमापोटी शंभर टक्के मला विजय गुलाल हा मिळणारच.
खरं तर चार प्रभागाचा एक प्रभाग झाला आहे, खूप मोठा प्रभाग आहे, मग लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही पुढची काय रणनीती असणार आहे?
लोकांपर्यंत पोचणे म्हणजे मी मगाशीच बोललेलो आहे, रवी इंगोले साहेब हे फक्त मर्यादित भागात नाही आहेत, ते kolhapur शहर आणि kolhapur जिल्ह्यामध्ये काम करतात. त्यांच्या ज्या कामाची आणि विचाराची जी सारणी आहे ती की नाही kolhapur शहरातील सर्व घराघरात पोचलेलं आहे. त्यामुळे चार मतदारसंघ हा आपल्याला की नाही एवढा म्हणजे घराघरापर्यंत पोचणं हे शक्य नाही असं नाही, कारण ज्या घरी घरी गेलो त्या घरात एक मत इंगवले साहेबांना हे मी प्रचाराच्या माध्यमातून ओळखलेलं आहे. मी घरोघरी प्रत्येकाच्या घरात जाऊन भेटून आलेलो आहे, त्यामुळे मी शंभर टक्के शाश्वती देतो इंगोले कुटुंबाची सीट ही विजय होणार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.